बी एन एस तीनशे तीन दोन नुसार अ, वाहन चोरीच्या गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात अ, महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झाला म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं डी सी पी श्री कबाडे साहेब, ए सी पी गवारी साहेब आणि ठाणेदार अ, श्री अ, दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी अ, सोलापुरातून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फॅन आउट केलं आणि अ, इथून पुन्हा पुन्हा मार्गे आणखी उतरली उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास अ, दीडशेचे एक पास अ, जवळपास C C T V footages analyse करत करत जे काही अ, टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालिसिस करून त्यांनी अ, तांत्रिक अ, विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून अ, राजस्थानमधून अ, आरोपी राजेश कुमार बिश्नोई अ, आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार अ, जालोर, राजस्थान अटक करून त्यांच्याकडून अ, हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रिकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहेत. या इन्व्हेस्टिगेशनला इतकं बारीकींनी यांनी टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन केलं आणि फील्डमधून पण अ, हे आरोपींनी खूप वेळ नंबर प्लेट बदललं, ते फास्टॅगचे असो ते बदललं, अशा त्यांनी जे काही पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी करावं लागेल ते पूर्ण प्रयत्न केलं. तरीही आपलं अ, विजापूर नाकाच्या डी बी टीमनी अ, त्यांच्यापेक्षा दहा पाऊल पुढे अ, प्रवास केला आणि हे पूर्ण क्राईम जे आहे ते अ, उघडकीस आणलेलं आहे. आता आरोपी कस्टडीला आहेत आणि त्यांच्याकडून आणखी आमच्याकडे किंवा इतर ठिकाणी अशा एम ओच्या गुन्हे झालेला आहे का त्याबद्दल चौकशी चालू आहे. सो हे पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो अ, आणि पुढील तपासात अ, आणखी यांनी जे काही गुन्हे दाख अ, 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 केलेले आहेत तेही निष्पन्न करून संबंधित युनिटला सोपवावे सोपवावे अशा अ, सूचना देतो.
एक मर्डरचा आहे, एक नंतर तीनशे सातचा आहे, एक चोरीचा. सांचोर, राजस्थान.
राजस्थान.
राजस्थान जिल्हा आहे, सांचोर जिल्हा. हां.
तर चोरी करण्याची पद्धत कशी आहे त्यांची? कारण तुम्ही एवढ्या लांबून सोलापुरात
सी एम एम ओ त्यांनी असा फिजिकली गाडीला जास्ती हार्म ना करता फक्त जे अ, विंडोचे जे स्क्रीन आहे, काच जे आहे ते काढून वाहनाचे जे सॉफ्टवेअर टॅम्पर करण्याच्या एम ओ यांनी वापरलेलं आहे.
E C M.
ते ए सी एम जे म्हणतात ते प्रायमरीली वाहनाचं पूर्ण ऑपरेशन तिथून कंट्रोल होत आहे. एकदम तेच बदलणार आहे आणि त्यात जे मास्टर की आहे ते एका मॉडेलला दहा की असतील, त्या दहापेक्षा एक बसणारच, ते वापरून त्यांनी हे गाडी चोरी केलेलं आहे. असा जे रिसेंट टाइम्सला येणारे कम्प्युटर एडेड टेक्नॉलॉजी जे कॅट वापरलेले जे काही गाडी आहेत ते सर्वात हेच प्रकारच्या फंक्शनिंग आहे. सो हे टॅम्पर करून चोरी करण्याच्या एम ओ आहे यांच्या.
तर ज्यांचे वाहन आहे ते पोलीस कर्मचाऱ्यांचे जे वाहन आहे असं एकंदरीत ऐकण्यात आलं.
हो, ते फिर्यादी आहे, ते रेकॉर्डवर आहे, ऐकण्याचा विषय नाही आहे. ते आपलं सोलापूर शहरामध्ये पोलीस खात्यात जे नोकरी करतात त्यांच्याच गाडी चोरी गेलं होतं, पण त्यांच्याच साथीदारांनी आता हे उघडकीस आणून रिकवर केलेलं आहे.
सर, दोन्ही आरोपी बिश्नोई आहेत.
हां,
एवढं लांबून येऊन गाडी चोरण्याचा उद्देश काय?
ओनरची गाडी पुण्यामधील
उद्देश त्यांचे पैसे आहे, पण इथं इथून काही लोकल टिप होतं का किंवा स्थानिक कोणी त्यांना सपोर्ट केलेला आहे का, असलं तर त्यांच्या आणि यांच्या कशा संबंध झालं होतं त्याबद्दल आता चौकशी चालू आहे.
राजस्थान राजस्थान बारमेर
बारमेर.
अ, सर, बिश्नोई नाव समोर येत आहे. बिश्नोई गँगचं एक अ, मोठं अ, लॉरेन्स बिश्नोई आणि हे सगळ्या
बारमेर बारमेर साठ किलोमीटर पाकिस्तानच्या अलीकडे राजस्थान.
गाडी.
आहे, त्यांच्याशी काय या बिश्नोई गँग
सर्वांना नमस्कार.
नाही, कारण काय, ह्याच्यातले तीनशे दोन आणि तीनशे सात मधले आरोपी आहेत.
आतापर्यंत तसं काही लिंक आम्हाला मिळाला नाही. इंट्रॉगेशन दरम्यान असं काही झालं तर त्यानुसार जे काही योग्य कारवाई करावं लागेल किंवा एस एस्कलेट करावं लागेल ते करणार आहे.
आणि आणताना काय त्यांची त्यांचे काय मोड मध्ये हल्ला करण्याचा होता किंवा तिथं जो जो एरिया आहे तो सासोर एरिया, तो सगळं क्रीम आणि अशा गाड्या असतात ना, ते कच्च्या रोडला गुन्हेगारीला वापरतात.
काय हे फक्त आडनाव बंधू आहेत.
त्याचे ही गाडी काय कुठे गुन्ह्याला वापरली गेली आहे का?
नाही, अजूनपर्यंत तशा वापरलं गेलं नव्हतं. ते इथून पोहोचता पोहोचता आमच्या party back to back we were following आणि
आणि आम्हाला कळालं तिथं त्यांनी अटॅक करण्याचाही प्रयत्न केला. अटॅक करतात हे लोक तिथे.
तसं केलं असलं तर गुन्हे दाखल करून घेऊ.
नाही, तसं काही नाही.
ठीक आहे, असा काय आढळून आलं तर आम्ही नक्की करणार आहे.
तपासात अजून निष्पन्न होईल त्यात काय आहे ते.
आणि अटॅक करण्याचा प्रयत्न पोलिसावर अटॅक करत असतील.
नाही, तसं काही प्रकार झालेला नाही.
केलं असले तर आम्ही केलं असेल.
सर, किती दिवस लागले घटनेनंतर ही गाडी सापडायला?
जवळपास वीस दिवस.
वीस दिवसामध्ये.
आता आरोपी झिरो इन झाला आणि त्यानंतर त्यांच्यापर्यंत फिजिकली पोहोचवायला वेळ झाला आणि आपल्या टीमनी ए एखादी लिंक मिळाला, त्यामधून पॉईंट बीला पोहोचलं, पॉईंट बीला पोहोचल्यानंतर तिकडे एक डुप्लिकेट डॉक्युमेंट त्याच्या ओरिजिनल करायची, मग तिथून पॉईंट सी, असा करत करत जे खरा आरोपी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलो.
तर हे चोरीसाठी जे हुंडाई कंपनीची गाडी वापरलेली आहे ती म्हणजे चोरीची आहे का का म्हणजे
तेही त्यांच्या मालकीच्या नाही आहे, ते पुण्यातून चोरी गेलं अशा आता प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे. ते आम्ही गाडीचे मालक आणि पुन्हा पोलिसलाही संपर्क करणार आहे आणि तिकडचे जे काय आहे ते त्यांच्याकडं त्यांच्या ताब्यात सोपवण्यात येईल.
सोलापुरातून अजून काही गाड्या चोरी केलेल्या असू शकतात का?
शक्य आहे, इंट्रोगेशनला निष्पन्न होईल आणि त्यांच्या जे मागच्या काही काळात त्यांनी जे काही मुवमेंट केलेले आहे ते पण रेकॉर्ड आम्ही काढणार आहे. त्यात कुठं कुठे फिरलं, काय झालं ते संबंधित युनिटला आम्ही संपर्क करणार आहे.
साहेब, आता हे बातम्या सगळ्या आल्यानंतर ही पोलिसांचीच गाडी आहे म्हणून लवकरच तपास झाला असं एक सगळ्यांचं म्हणणं होईल, तर या संदर्भात काय तुम्ही आवाहन कराल?
फिर्यादीच्या गाडी मिळालेलं आहे, फिर्यादी कोणीही असो त्याबद्दल आमचा विचार नाही आहे. फिर्यादीच्या गाडी तपास यंत्रणांनी रिकव्हर केलेलं आहे.
तर या की स्वतःची गाडी कशा पद्धतीने सुरक्षित ठेवताय?
ते सी नंबर वन व्यवस्थित पार्किंग आवश्यकता आहे. ते इंडिव्हिज्युअलला आम्ही it's just an advisory, असा आम्ही दुसऱ्यांना काही सुचवायची आमचं मॅन्डेट नाही आहे, पण व्यवस्थित पार्किंग मध्ये पार्क केलं तर बरं राहील. मी रोडवरच सोडणार अशा जे हॅबिट जे आहे ते अवॉइड व्हायला पाहिजे. आता काही माझ्या घरी पार्किंग नाही आहे, तीन चार घर मिळून जे काही वेकंट प्लॉट आहे तिथं कंपाऊंड वंपाऊंड असलं तर ते संबंधित मालकांना बोलून तिथं पार्किंगचे अरेंजमेंट करून घेतलं तर अशा जे काही घटना आहेत ते टाळण्यात येईल.
पण गाडी होती ते घरासमोरची पार्किंग होती का कुठं बाहेर?
घरासमोर.
घरासमोर.
तर पोलीस अनेक गुन्ह्यांची उकल करतायत, अ, कामगिरी चांगली आहे, पण गेल्या काही महिन्यामध्ये सोलापूर शहरात दुचाकी चोरीला जाण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे.
गाडीमध्ये काय जीपीएस वगैरे लावलं?
कारण तुमच्याकडून जे प्रेस नोट होती त्यामध्ये हमखास दोन तीन गाड्या चोरीला गेलेल्या फिर्याद असते.
रोज किमान तीन चार तरी रेकॉर्डला दिसतात.
खूप म्हणजे बाजार असेल, घर असेल.
आहेत मॅडम, डिटेक्शन आहे बाबा
आहे ते सी जसं वर्ष पूर्ण झालं होतं ते तेव्हा आमचं विश्लेषणही झालं होतं या विषयामध्ये. अलार्मिंगली वाढलं अशा परिस्थिती नाही आहे, पण चोरी होत आहे ते आम्ही नाकारणार नाही. Things are on record. At the same time आमचं जे रिकव्हरी रेट जे आहे ते इम्प्रूव्ह झालेलं आहे. आमच्या एक्सपेक्टेशन आहे क्राईम जे घडण्याचे प्रकार जे आहेत तेच कमी व्हायला पाहिजे आणि ऑब्व्हियसली रिकव्हरी आणखी वाढवायची. दोन्ही दृष्टीने काम चालू आहे. आता जे रिसेंटली सिद्धेश्वरच्या गड्डा यात्रा जे घडलं होतं त्यात आमच्या हे एक मेन लाईन ऑफ थॉट होतं. टू व्हीलर चोरी किंवा हे लहान मुलांना पळवण्याच्या विषय हे असा नाही होऊ द्यायची म्हणून त्यात बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे.
तर मागच्या वर्षी जी मुलगी गेली होती त्याचं पुढं काय झालं का?
अनफॉर्च्युनेटली त्यात काही कॉन्क्रीट लीड नाही आहे. आमचे प्रयत्न अजूनही चालू आहे, ते सोडलेलं नाही.
सलगर वस्ती हद्दीत एक महिला
सरपंच महिला.
सरपंच महिला.
दोन वर्ष झाली या.
तीन तीन वर्षापूर्वी.
तीन वर्ष. त्याबद्दल अपडेट घेतो. पण हे जे मुली जे आहे मागच्या वर्षीच्या, त्यात आमचं अ, नक्की काम चालू आहे अजूनही, बट अनफॉर्च्युनेटली काही कॉन्क्रीट लीड नाही आहे.